नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खारातली मिरची म्हणा अगर मिरचीचे लोणचे म्हणा हे करून पाहणार आहोत. तर यासाठी मी पावशेर मिरची आणि 6 लिंब घेतलेली आहेत. शक्यतो मिरची जून घ्यायची आहे. ही मिरची धुवून पुसून घेतलेली आहे. तर याची प्रथम आपण मिरचीचे देठं काढूयात. पुढचा भाग आणि मागचा भाग दोन्ही पण काढून टाकायचे आणि त्याची पोटं फोडून घ्यायची, म्हणजेच मध्ये चिरून घ्यायचे. म्हणजे काय होतं, मिरचीचे लोणचे मुरायला वेळ लागत नाही, पटकन मुरले जाते आणि जास्त दिवस टिकते. मागचा भाग कोवळा असल्यामुळे ती मिरची एखाद्या वेळेला ती बुरशी आल्यासारखी होते, म्हणून मग ते मागचा भाग पण कोवळा काढून टाकायचा. तसे आपण हे सगळे आपण मिरची चिरून घेऊयात. हे बघा, असे मागचा भाग पण काढलेला आहे. बऱ्याच जणी ही मिरची करतही असतील, पण प्रत्येकीची करण्याची पद्धत वेगळी असते, म्हणून मला जरा ही मिरची शेअर करावी वाटली, म्हणून आज मी तुम्हाला ही मिरची करून दाखवते आहे. भाकरीबरोबर तर अतिशय सुंदर लागते. एखाद्याला समजा आपल्याला वेळ झाला नाही चटण्या करायला, तर ही तयार मिरची आपण घेऊ शकतो. रुचकर लागते, झणझणीत पण होते आणि रुचकर पण लागते. शक्यतो जून मिरच्या घ्यायच्या, कोवळ्या घ्यायच्या नाहीत. हे बघा, असे हे सगळे तुकडे करून झालेले आहेत. आता यासाठी आपल्याला लिंबाचा रस लागणार आहे. तर 6 लिंब आपण घेतलेली आहेत, त्या लिंबाचा रस आता आपण काढून घेऊया.
साधारण अर्धी वाटी हा रस निघालेला आहे. लिंबाच्या बिया येऊ नयेत म्हणून तो रस आपण गाळून घ्यायचा आहे परत. आता ही एक वाटी खाली ठेवली आहे आणि त्याच्यावर ही छोटीशी चाळणी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण लिंबाचा रस गाळून घेऊयात. हे बघा, अशा बिया वरती राहतात आणि रस तेवढा खाली येतो. हे बघा, हा रस आपला अर्धी वाटीच्या थोडासा वरती आहे. आता हे मिरचीचे तुकडे तुम्ही चटणीसाठी किंवा भाजीसाठी वापरू शकता, जे मागचा भाग राहिलेला आहे तो. आणि हे लिंबाचे फोडी जे आहेत त्यासुद्धा वाया जात नाहीत, याचासुद्धा उपयोग होतो, ते मी पुढच्या भागात सांगेन. आता ही अर्धी वाटी मोहरी घेतलेली आहे आपण, नीट करून घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मीठ घेतलेलं आहे. आता ही मोहरी आपण थोडीशी भाजून घ्यायची, जेणेकरून हिची टरफलं निघून जातील. मंद आचेवरच आपण मोहरी भाजणार आहोत. आता ही भाजलेली मोहरी आपण थोडीशी 2 मिनटं थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे आणि नंतर मिक्सरमधनं काढायची आहे. आता ही मिरची आपली तयार आहे, त्याच्यावर आपण तो रस ओतून घेऊया. अर्धी वाटी मीठ घेतलं होतं, त्यातलं मी थोडंसं शिल्लक ठेवलं आहे, बाकी सगळं घातलेलं आहे. लागलं तर घालायचं, कारण एखाद वेळेला खारट होते मिरची, त्यामुळं थोडं कमी घालायचं. अर्धी वाटीला थोडंसं कमी. आलं थोडंसं बारीक किसलेलं आहे.
हे बघा, हे असं आपण कालवून घेऊयात. आणि ह्यावर आपण जी मोहरीची फोडणी करणार आहोत ती थंड झाल्यानंतर यावर ओतायची आहे. आता ह्याची आपण डाळ करून घेऊया. मोहरी थंड झालेली आहे, त्याची मिक्सरमधनं एकच मिनिट एक किंवा एकच राऊंड फिरवायचा आणि मोहरीची डाळ लगेच तयार होते. हे बघा, आता ही मोहरीची डाळ आपण घातलेली आहे. ही सुद्धा अर्धी वाटी घेतली होती मोहरी आपण, पण थोडीशी आपण घालणार आहे, बाकीची थोडीशी ठेवणार आहे बाजूला. लागली तर घालायची, थोडी थोडी करत घालायची. फोडणीमध्ये 2 ते 3 दाणे मेथ्याचे घालायचे. आता आपण गॅसवर हे बघा मिक्सरमधनं काढून घेऊया. आता आपण फोडणीची तयारी करू. गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी तेल घातलं आहे आणि मोहरी फोडणीला मोहरी चांगली तडतडू द्यायची. हिंग, हळद आणि मेथ्याचे दाणे. मेथ्या जास्त घालायच्या नाहीत कारण ते चिकटपणा येतो किंवा कडसर लागते, त्यामुळं मेथ्या प्रमाणातच घालायच्या. आता ही मिरची तुम्ही मिक्सरमधनं फोडी न करता मिक्सरमधनं काढली तरी चालते, पण फोडणी ही चिरायच्या आधी मिक्सरमधनं काढायची. मी फोडी करून घेतल्या तशी ती मिक्सरमधनं आखी करून घातली तरी चालेल. आता ही फोडणी आपण त्या मिरचीवर घालून घेऊयात. थंड झालेली आहे फोडणी, थंड झाल्यानंतरच घालायची आहे.
हे बघा, छान अशी ही आपली मिरची तयार आहे. आता यासाठी आपण काचेची बरणी वापरणार, एअरटाईट बरणी वापरणार आहोत. प्लॅस्टिकच्या बरणीत कधीही लोणचं ठेवायचं नाही, काचेच्या बरणीतच ठेवायचं. ही काचेची बरणी धुवून पुसून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण ते मिरचीचं लोणचं ठेवूयात आणि 8 दिवसानंतर ही मिरची आपली मुरलेली असेल. वेळ लागतो मुरायला. हे बघा, अशी आपली मिरचीचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे, बरणीमध्ये ठेवलेलं आहे. आता हे झाकण लावून ठेवूया आणि 2 दिवसांनी परत एकदा हलवायचं, म्हणजे खाली जे मीठ, हळद, तिखट जे काय राहिलेलं असेल ते एकजीव होतं आणि सगळं मिक्स होतं आणि मिरची छान मुरायला 8 दिवस लागतात साधारण. आता ह्या वाकड्या ज्या मिरच्या आहेत त्या आपण चटणीसाठी वगैरे वापरणार आहोत, कोवळ्या मिरच्या आणि ह्याच्या. आता हे जे फोडणीचं कढई आपली असते त्याच्यामध्ये शिळा जो भात असतो आपला उरलेला, तो भात आपण थोडासा त्यात परतून घेतला तर तो सुद्धा ते कढईचं तेलसुद्धा वाया जात नाही. त्याच्यासाठी तो भात इतका सुंदर चविष्ट लागतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. म्हणून ते तेल पण आपलं उपयोगी येतं आणि भात पण आपल्याला उपयोगी आणता येतो. असा हा सुंदर भात आपण खाऊ शकतो. भात म्हणा, पोळी म्हणा, तुम्ही काही त्याला पुसून घेतलं तरी ती चविष्ट लागते. आता 8 दिवसानंतर आपण लोणचं बघूयात. हे बघा, 8 दिवसानंतर आपली ही मिरची रंग पण बदललेला आहे आणि आपली मिरची खाण्यास योग्य झालेली आहे. अशी ही मुरलेली लोणचं, मिरचीचं लोणचं खूप सुंदर लागतं. नक्की करून पहा. धन्यवाद.